आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पश्चिम उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांनी नवी कृषी कायद्यांना पाठिंबा दर्शवला आहे. हिंद मजदूर किसान समितीच्या शिष्टमंडळानं कृषीमंत्री नरेंद्र सिंग तोमर यांची भेट घेतली आणि त्यांना नवीन कृषी कायद्यांच्या पाठिंब्याबाबत निवेदन दिलं. समितीचे सचिव सतीश म्हणाले की नवीन कृषी कायदे हे शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत आणि त्यांची संस्था या कायद्यांचं पूर्ण समर्थन करते. लडाखसह महत्वाच्या सामरिक तळांवर असणाऱ्या लष्करी तुकड्यांना पुरवठा रोखण्याचा आरोप नवीन कृषी कायद्यांचा विरोध करणाऱ्या विरोधकांवर गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी केला आहे. विरोधकांवर आंदोलन भडकवल्याचा आरोप करत राय म्हणाले की सरकार सरकार कायदेशीर मागण्यांवर विचार करण्यास तयार आहे, परंतु निहित स्वार्थापोटी काही लोक शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहे. मूळचे शेतकरी नवीन तीन केंद्रीय कायद्यांचं स्वागत करत आहे, असं केंद्रीय मंत्री जनरल व्ही के सिंग यांनी म्हटलं आहे. तामिळनाडूच्या तंजावर इथल्या शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला आणि तीन कृषी कायद्यांची वैशिष्ट्य विशद केली. सिंह म्हणाले की शेतकरी निषेध हे राजकारणानं प्रेरित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सवाचं उद्घाटन करतील. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान तसंच पृथ्वी विज्ञान मंत्री डॉक्टर हर्षवर्धन हेही यावेळी उपस्थित राहणार आहे. आज एकवीस डिसेंबरच्या रात्री आकाशात शनी, मंगळ आणि गुरु ग्रहाची युती पाहायला मिळणार आहे. शनी आणि गुरु हे दोन्ही ग्रह दर वीस वर्षांनी एकमेकांच्या जवळ येतात. यंदा मात्र आजच्या रात्री या दोन्ही ग्रहातलं अंतर गेल्या आठशे वर्षातलं सर्वात कमी अंतर असणार आहे. परवा तेवीस तारखेपर्यंत दररोज सूर्यास्तानंतर तासभर पश्चिम क्षितिजावर हे तीन ग्रह पाहता येणार आहे. ब्रिटनमधील नोवेल कोरोना विषाणूचा धोकादायक स्वरूपामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीविषयी चर्चा करण्यासाठी आरोग्य मंत्रालयानं त्वरित संयुक्त देखरेख गटाची बैठक बोलावली आहे. आरोग्य सेवा महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त देखरेख गटाची आज सकाळी बैठक होत आहे. त्यात ब्रिटनमधील कोरोना विषाणूचे रूप बदलण्याच्या बातम्यांवर चर्चा होणार आहे. देशातील कोविडचे रुग्ण बरे होण्याचा दर पंच्याण्णव पूर्णांक एक्कावन्न दशांश टक्क्यांपर्यंत वाढला आहे. आरोग्य मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार बरे झालेल्या लोकांची एकूण संख्या पंच्याण्णव लाख ऐंशी हजारांच्या वर पोचली आहे. सध्या देशात संसर्गाचे तीन लाख पाच हजार रुग्ण आहे. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.